हॅलो मुलांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मराठी कथा ऐकायला आवडते ना? तर चला, आज मी तुम्हाला एक छानशी मराठी कथा सांगणार आहे आणि मी तुम्हाला एक छानसा प्रश्न विचारणार आहे छोटासा. त्याचं उत्तर तुम्ही SAVITA PHAWADE ACADEMYला कमेंट करून सांगायचं आहे. आजच्या मराठी कथेचं नाव आहे याच मार्गावर चाला. ही कथा लिहिलेली आहे ले पद्मा चौगावकर यांनी. कथा आहे महात्मा गांधींच्या अहिंसा, त्यांनी जी आपल्याला चांगली शिकवण दिली त्याच्यावरती. राष्ट्रपिता महात्मा गांधी दिनाच्या निमित्ताने शाळेत एका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षिका राधिका शर्मा वर्गात आल्या. शिक्षिका राधिका शर्मा वर्गात म्हणाल्या, प्रश्नपत्रिकेत 30 प्रश्न असे असतील ज्याची उत्तरं म्हणून 4 पर्याय दिलेले असतील. त्यापैकी तुम्ही अचूक उत्तराला खूण करायची. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर सविस्तर आणि सुवाच्य अक्षरात लिहावं लागेल. त्या पुढे म्हणाल्या, बापूंना आयुष्यभर आपलं अक्षर चांगलं नसण्याचं दुःख होतं आणि म्हणूनच या स्पर्धेत सुवाच्य अक्षरासाठी विशेष गुण देण्यात येणार आहे. ऋषी आणि निहाल याच वर्गात शिकायचे. दोघेही मित्र होते. ऋषी फार मेहनती होता आणि वर्गात प्रथम यायचा. मात्र ही गोष्ट निहालला फार सलायची. मनातील एका कोपऱ्यात त्याच्याबद्दलची ईर्ष्या देखील दडलेली होती. ईर्ष्या म्हणजे जेलसी आणि सलायची म्हणजे आवडत नसायची. स्पर्धेचा दिवस उगवला. स्पर्धेच्या दिवशी आवारात बसण्यासाठी जी व्यवस्था करण्यात आली होती तिथे शेवटच्या रांगेमध्ये ऋषी आणि निहालची जागा जवळजवळच होती. निहाल आपल्या खुर्चीवर बसला होता तेव्हा आवारात ऋषी देखील आला. बाईंनी त्याला आधार देऊन खुर्चीपर्यंत आणलं आणि म्हणाल्या, निहाल, ऋषीकडे लक्ष दे, हा कालपासून आजारी आहे. ऋषी आजारी आहे ही तर निहालसाठी आनंदाची बातमी होती. त्याने चांगलीच तयारी केली असेल हे निहालला माहीत होतं. पण आज त्याला आजारी पाहून त्याच्या मनात ही आशा निर्माण झाली की तो आज चांगलं काम करू शकणार नाही.
तो ऋषीबरोबर काही बोलणार इतक्यात सर्वांना प्रश्नपत्रिका देण्यात आल्या. ऋषीने कसेतरी 30 पर्यायी उत्तर असलेले प्रश्न सोडवले. पण त्याचा ताप आणि डोकेदुखी वाढतच चाललेली होती. म्हणूनच शेवटचा प्रश्न त्याने तसाच सोडून दिला आणि बाईंची परवानगी घेऊन तो वर्गाच्या बाहेर जाऊ लागला. काळजीने बाईसुद्धा त्याच्या पाठीपाठी गेल्या. निहालला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं येत नव्हती. त्यालाही चांगलीच संधी मिळाली, कारण ऋषीची उत्तरपत्रिका अजूनही बाईंच्या टेबलवरच होती. त्याने अगदी सावधपणे उत्तरपत्रिका उचलून त्यात खूण केलेली उत्तरं पाहिली आणि लगेच टेबलावर ठेवून दिली. हे सगळं त्याने अगदी चपळाईने आणि सर्वांची नजर चुकवून केलं. मग आपल्या उत्तरपत्रिकेत योग्य उत्तरांची खूण करून त्याने सुटकेचा श्वास घेतला. आता केवळ शेवटचं उत्तर लिहायचं होतं, जे त्याला चांगल्या प्रकारे येत होतं. प्रश्न होता, बापूंच्या आयुष्यातील कोणत्या घटनेमुळे तुम्ही सर्वात जास्त प्रभावित झालात? निहाल लिहू लागला. ती घटना. एके दिवशी शिक्षण अधिकारी वर्गाचं निरीक्षण करायला आले. त्यांनी विद्यार्थ्यांना काहीतरी लिहायला सांगितलं. बालक मोहनने एका शब्दाची स्पेलिंग चुकीची लिहिली होती. हे पाहून त्यांच्या शिक्षकांनी मोहनला गुपचूप शेजारच्या विद्यार्थ्याची स्पेलिंग पाहून लिहायला सांगितली. पण मोहनने तसं केलं नाही. त्याला खोटेपणा आणि अप्रामाणिकपणा आवडत नव्हता. त्याचा हा प्रामाणिकपणा आणि खरेपणा पाहून शिक्षकांना स्वतःचीच लाज वाटली. वेळ पूर्ण झाल्याची घंटा वाजली आणि निहाल उत्तरपत्रिका देऊन बाहेर आला. काही असलं तरी त्याने आज ऋषीपेक्षा चांगला पेपर सोडवला होता आणि ऋषीचा पेपर तर अर्धवटच सुटला होता. पण यानंतर आठवडाभर कोण जाणे काय विचार करून तो फार अस्वस्थ राहत होता. रिझल्ट लागला. निहाल संपूर्ण वर्गात प्रथम आला. राधिका शर्माबाईंनी त्याला व्यासपीठावर बोलावून सर्वांसमोर शाबासकी दिली आणि त्याची उत्तरपत्रिका वर्गात वाचून दाखवली. त्या म्हणाल्या, निहाल, बापूंच्या जीवनातील त्या घटनेमुळे तू प्रभावित झाला आहेस. ते लिहून तू सर्वांना एक नवीन मार्ग दाखवला आहेस. बाई इतकंच म्हणाल्या होत्या की निहाल ढसढसा रडू लागला. त्याला पाहून सगळेच हैराण झाले.
पण त्याने अगदी हिमतीने सर्व वर्गासमोर आपण कॉपी केली असल्याचा गुन्हा कबूल केला. ऋषीबाबत त्याच्या मनात जी वाईट भावना आली होती त्यासाठी तो फार दुःखी होता. त्याने त्याचीही माफी मागितली. तो म्हणाला, अशी चूक करून त्याने राष्ट्रपिता महात्मा गांधींचा अपमान केला आहे. हे सगळं ऐकून बाईंचे डोळे भरून आले. नाही निहाल, आपली चूक मान्य करण्याची हिंमत दाखवून तू खऱ्या अर्थाने बापूंना श्रद्धांजली वाहिली आहेस. मग त्या म्हणाल्या, या घटनेनंतर तुम्ही सर्वजण आज निश्चय करा की तुम्ही सगळे बापूंच्या सिद्धांताच्या खऱ्या मनाने आपल्या जीवनात अवलंब कराल. ऋषीने जवळ येऊन अगदी प्रेमाने निहालचा हात धरला आणि निहालच्या मनावरील जणू एक मोठा भार उतरला. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपली कथा येथे संपलेली आहे. तर या कथेतून तुम्ही काय शिकलात? कधीही कॉपी करायची नाही. आणि अजून काय शिकलात ते 1 ते 2 वाक्यात तुमच्या शब्दामध्ये SAVITA PHAWADE ACADEMYला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर आजची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर ती कथा तुमच्या शब्दामध्ये तुम्ही तुमच्या पूर्ण फॅमिलीला सांगायची आहे. आणि जे काही तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील त्यांना देखील ही कथा तुम्ही तुमच्या शब्दात सांगायची आहे. आणि कथा आवडली असेल तर SAVITA PHAWADE ACADEMYला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि एक लाईक देखील. तर अशा छानशा कथेसोबत आपण आज निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात छानशा मराठी गोष्टीसोबत, कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमचा अभ्यास करत राहा आणि महात्मा गांधींनी जे सिद्धांत अहिंसा, खोटं बोलायचे नाही, जे काही आपल्याला शिकवले आहे तसेच वागायचा प्रयत्न करा आणि इतरांना देखील म्हणजे तुमच्या मित्रांना देखील तसंच समजून सांगा. Thank you.